नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे स्वागत. धनगर आरक्षणासंदर्भात विरोधी मोर्चा आदिवासी बांधव काढताय. चला तर आता मोर्चा तयारी होत आहे. नेमकंच आता बांधव जमा होतील, आपण त्यांच्याशी बोलूया. ते बरेच उपस्थित लोक जमले. आदिवासी बांधवाचा हा मोर्चा आहे. चला आपण पाहूया का काय बोलतायत त्यांनी, <laughs> हे पण कव्हर करूया. त्याला सुरुवात झाली आहे. आता आता मोर्चा SDM कार्यालय सर्व जाईल. असंख्य आदिवासी बांधव SDM कार्यालयावर धडकत आहेत. तर माझ्या मागे पाहत असाल, वेगवेगळ्या घोषणा ते देत आहेत.
शहरामध्ये आदिवासी आरक्षण बचाव या मार्फत मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये मुख्य मागण्या आमच्या अशा आहेत की आदिवासी आरक्षणामध्ये धनगर समाजाला नेमण्यासाठी जी सुधाकर शिंदे नावाची समिती नेमलेली आहे, सदर समिती तात्काळ रद्द करण्यात यावी. तसेच अशा प्रकारच्या समित्या नेमून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणारे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सुधाकर शिंदे समितीचे नेमलेले जे काही पदाधिकारी असतील यांच्यावर सगळ्यात प्रथम ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासोबतच ज्या सोलापूरच्या आंदोलनामधून ज्यांनी आदिवासी समाजाची अवकात काय आहे, त्यांची संख्या किती आहे असं दाखवून जे आमच्या भावना दुखवलेल्या आहेत, अशा नराधामावर पहिल्यांसूट ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी आमचं निवेदन उपविभागीय अधिकारी उमरखेड यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना, शासनाला पाठवणार आहे. आणि यांनी जर का आमच्या निवेदनाची, आमच्या आंदोलनाची दखल नाही घेतली तर याही पेक्षा आक्रमक आंदोलन महाराष्ट्रभर आदिवासी समाज केल्याशिवाय राहणार नाही.
धनगर समाज आक्रमक होतोय. पंढरपूरला उपोषण झालं. तर आदिवासी एक तुम्ही नेता आहात, तर तुमचा स्टँड काय असेल येणाऱ्या काळात? तर तुम्ही GR जर शिंदे सरकार काढतंय तर तुम्ही एक काय स्टँड घेणार आदिवासी बांधव?
नाही, ते GR काढू शकणार नाहीत. लवकरच सगळ्या आदिवासी संघटनेची एक बैठक महाराष्ट्र लेवलला होणार आहे आणि सदर नेमलेली समितीच रद्द करण्यासाठी त्याच्या हायकोर्टामध्ये जाण्याच्या तयारीमध्ये आदिवासी संघटना आहे. आणि यदा कदाचित जर हायकोर्टात जाण्याच्या पूर्वी जर त्यांनी GR काढला तर याचा उद्रेक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाज या शिंदे सरकारला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कमिशनर पदावर असताना जे उपाध्यक्ष आज 10 तासाला वेटिंगमध्ये ठेवतात मुख्यमंत्री, त्याच्यावर तुमचं मत काय?
उपाध्यक्ष 10 तास वेटिंगवर राहिले असं नाही. याच्यानंतरची घटना आता घडलेली आहे की उपाध्यक्षाच्या बैठकीची दखल मुख्यमंत्र्यांना न घेतल्यामुळे त्यांनी मंत्रालयाच्या नेटवरून खाली उडी मारलेली आहे. आता सध्या आता संपूर्ण महाराष्ट्र हे बघत आहे. थोड्याच वेळात संपूर्ण महाराष्ट्रातून याचा उद्रेक होईल आणि महाराष्ट्रात जागोजागी एसट्या फोडल्याशिवाय आदिवासी समाज गप्प बसणार नाही.
आणि शासनाला धडा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती. अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
आदिवासी बांधव इथे घोषणाबाजी करत आहे आणि मोठ्या संख्येने आदिवासी बांधव या मोर्चाला जमले.
आरक्षण आमच्या हक्काचं. नागेश पाटलाचं करायचं काय? नागेश पाटलाचं करायचं काय? नागेश पाटील मुर्दाबाद.
एक बिरसा बाकीचे चुराने वालों को डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक
तुम्ही जे जोड मारून आंदोलन करताय हे का बरं करताय आणि त्याची पार्श्वभूमी काय? महाराष्ट्र शासनाला तुम्ही आता जुत्या मारत आहे, चप्पल मारत आहे, ते का बरं आणि कशासाठी?
हे शिंदे सरकारनं आपलं आरक्षण हे करून राहिले ना.
अच्छा.
धनगराला घुसवण्याचा प्रयत्न केला हो, त्याच्यासाठी त्याने GR काढण्याचा त्याने आश्वासन दिलं, एक समिती नेमली म्हणते शिंदे सरकार हो, आणि धनगराला आदिवासीमध्ये घुसवण्याचा त्याचा प्रयत्न आहे हो.
हा हा हा
सुप्रीम कोर्टानं त्याच्या विरोधात, सुप्रीम कोर्टाचा विरोधात निर्णय असते वेळेसही बी हे जाती जातीत भांडणं लावायचं काम शिंदे सरकार, फडणवीस सरकार, अजित पवारचं सरकार करत आहे, म्हणून त्याच्या विरोधात हे आमचं आंदोलन आहे.
ठीक. शिंदे सरकारने धनगराच्या संदर्भात आरक्षणाचा जो निर्णय घेतला आहे त्या संदर्भात जो आदिवासी समाजाचा आक्रोश दिसतोय तो मोठ्या संख्येने तरुण तरुणी आपल्याला दिसत असेल, तो मोठ्या संख्येने सहभागी आहेत. बऱ्याच महिला मंडळी पण आपल्या मागं पाहतोय की दऱ्याखोऱ्यातून आले, त्यांच्याशी आपण बोलू. हा मोर्चा होतोय त्याच्या संदर्भात आदिवासी समाजाचा जो आक्रोश दिसतोय त्याच्या संदर्भात मोर्चे उपोषण होत आहे, पण एक संविधानिक बाजू म्हणून एक आदिवासी बांधव म्हणून तुम्ही काय सांगशाल?
नाही, आज धनगराला OBCमध्ये 27% आरक्षण आहे. मग 27% आरक्षणामध्ये त्याला शैक्षणिक आरक्षण आहे, नोकरीमध्ये आहे, प्रमोशनमध्ये आहे आणि राजकीय आहे. मग धनगर समाज हा OBCमध्ये आहे केंद्राच्या यादीत आणि त्यांना 27% आरक्षण आहे.
उभं राहा, उभं राहा, जाऊ दे.
मग 27% आरक्षणामध्ये त्यांना शैक्षणिक आरक्षण आहे, नोकरीमध्ये आहे, प्रमोशनमध्ये आहे, राजकीय आहे. मग असं असताना त्यांनी 7.5% फक्त आदिवासीला आरक्षण आहे, त्याच्यामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करणं म्हणजे हे अनाठाई मोठ्या गटातून बाहेर येण्यासारखं आहे. आणि म्हणून आणि हे त्यांना मिळणारही नाही आणि त्यांनी ही उठावठेव देखील करू नये. एक आदिवासी या नात्यानं मी एक राष्ट्रीय आदिवासी विकास राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद अध्यक्ष मी गणपत गव्हाळे.
तुमचा स्टँड काय असेल आदिवासी समजा GR जर काढला, शासन काढतंय, तर तुमचा एक
शासन GR काढूच शकत नाही, कारण ती जमात, तो धनगर केंद्राच्या यादीत OBCमध्ये आहे. त्याच्यामुळं त्या संदर्भात कोणत्याही GR निघणारही नाही आणि त्यांनी त्या भरमात राहू पण नाही.
धन्यवाद. मोर्चा होऊन होऊन पाहतोय तर बहुसंख्य बांधव इथे आलेत आणि महिला मंडळी पण मोठ्या संख्येने आहे. तर तुमची मुख्य मागणी काय आहे? पेसा संदर्भात आहे.
आमची मुख्य मागणी एकच आहे की आम्हाला हक्काचं आरक्षण भेटलं पाहिजे आणि आमच्या ह्याच्यात कोणी आरक्षणमध्ये घुसला नसला पाहिजे. आम्हाला हेच शासनाला विनंती आहे.
कुणी म्हणजे कोण? कुणी म्हणजे?
कुणी म्हणजे बाकीच्या जातीच्या समाजाची, धनगर समाज, बाकीचा कोणता असेल, ओबीसी असेल, कोण असेल ते मागणारे ते आहेत.
अच्छा, जे आता शासन GR काढून पाहतंय, GR काढला तर तुमचा एक आदिवासी म्हणून काय स्टँड असेल?
हो,
काय?
आदिवासी म्हणून आम्ही काय सक्रिय हे राहणार, आम्ही मोर्चे काढणार, आम्ही उपोषणा बसणार, हे करणार, आम्ही आंदोलन करणार भरपूर.
धन्यवाद. निवडणुकीच्या तोंडावर हा प्रश्न गांभीर्याने का होतोय? तो प्रश्न शासन मुद्दामून हे करतंय का, असं का होतंय? तर आदिवासी बांधव मोठ्या संख्येने हा प्रश्न उपस्थित करताय.
भारतीय विकास परिषद किसनराव.
त्यांचं सर्वप्रथम मी कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. सर्वांना विनंती करतो, टाळ्या वाजवून त्यांचं एकदा स्वागत करावं. बंधूंनो, ही लढाई तुमची, आमची, आपल्या समाजाची आहे.
तुमची भूमिका असेल त्या पद्धतीची तुम्ही मांडा, परंतु आमचा लढा हा अत्यंत ताकदीचा आणि जिगरीचा आदिवासीच्या.
धन्यवाद. अतिशय कणखर नेतृत्व आणि या कणखर बाकीचे जागीच उडत असतात किंवा पडत असतात. प्रबोधनात्मक गीत सादर करणार आहेत.
क्रांतीवीर भगवान बिरसा मुंडांचा होगा संविधान के राह फूलों को। आणि मग आपलेच नेते 3.5% आरक्षण एका समाजाला, फक्त धनगरांना. हे नागेश आष्टेकरांना आणि वामन मेश्रामांना किंवा इतर पडळकरांना दिसत नाही का हे? परंतु जो कमजोर सगळे हे अटकलेले लोक आहेत. तेव्हा हा लढा मित्र हो जनतेचा लढा आहे, तुमचा आमचा लढा आहे. त्याची वावडे असते त्या देशातले युद्ध कधीच संपत नसते. फरक इतकाच की कधी ते शस्त्राचे तर कधी ते शास्त्राचे असते. अरे ज्यांचे जन्मच रणांगणावर झाले त्याने मृत्यूच्या भयाने घाबरून जाऊ नये. अरे ज्यांचे जन्मच रणांगणावर झाले त्याने मृत्यूच्या भयाने घाबरून जाऊ नये. आपल्या प्रत्येक श्वासाला समजून सांगावे शत्रूचे कावे आणि बारकावे. आता तुमच्या हृदयाच्या किनाऱ्यावरचे सम्यक वादळ तो कोणीच थोपू शकणार नाहीत. ते आहेत युगंधराचे करार, ते आहेत युगंधराचे.
असे विचार त्यांच्या प्रत्येक ओळीमध्ये असतात.